सांगा.
महादेव शरण उंबरकर.
बरं, आता बैलाची तयारी चांगल्या पद्धतीने आपण मागं नवीन आला त्यावेळेस बी केली होती आणि आता बी सराव चांगल्या पद्धतीने चाललाय, म्हणजे देणार आहे आज.
हो. हो.
तर काय वाटतं बगाडे आता कोणाकडे येईल, कसं काय काय सांगू शकता का? कुठल्या भागात येईल काय?
त्यांची कृपा आपण कशी सांगणार?
होय.
<laughs> त्यांची कृपा आपण कशी सांगणार?
बरं, आता काय ही बैलांना ट्रेनिंग ही किती बारी आपली?
आता हा चौथा राऊंड चालू होईल.
होय, म्हणजे चौथ्यांदा आपण ट्रेनिंग देतोय.
हो, चौथ्यांदा म्हणजे आत्ता 3 राऊंड झालेत दोन्हीचे.
होय.
हां, 3 राऊंड झालेत.
आता ह्याच्यानंतर आपण 5 दिवस बैल कसली झोपणार नाही?
नाही नाही नाही, काय कसलीच बैल झोपणार नाही. आणि हा आज दिवसभर बैलगाडीला आहे.
होय, काम चाललंय तरी बी ट्रेनिंग चांगल्या पद्धतीने देणार आहे आज.
दिवसभर बैलगाडीला चाललाय.
बरं, आता आपलं कशा पद्धतीने ह्या वर्षी ट्रेनिंग दिलंय?
एक नंबर. दोन्ही आपलीच.
दोन्हीच आपलीच आहे. बरं, ठीक आहे.
त्यामुळे विषयच नाही काय.
नाव सांगा.
महादेव झगडे.
बरं, कशा पद्धतीने आता ट्रेनिंग देणार आहे तुम्ही?
आता एकदा झोपल्यानंतर परत 5 दिवस नाही झोपणार. चांगल्या प्रकारे ट्रेनिंग दिलेले बैलांना, 3 वर्ष त्यानं बगाडात काम केलेले बैलानं.
होय. बरं, आता बैल आपण कुठनं घेतलेला काय?
बैल हा खंडाळवरून आणला नाही.
बरं, आता किती वर्षाचा साधारण बाडाव आहे काय?
5 वर्षाचा असेल बघा.
होय, बरं.
खंडाळवरून आणला होता.
अप्रतिम अशी प्रत्येक बैल चांगल्या पद्धतीने सराव देऊन त्यांना. आता नमस्कार, आपले मित्र आकाश भोसले यांचा हा बैल आपण आणला त्यावेळेस खूप म्हणजे तब्येतीने ही होता, पण आकाश भोसले यांना चांगल्या पद्धतीचा चारा खुराक घालून अप्रतिम असा सुंदर असा आणि गोंडस तयार केला आहे. एवढी कसरत ह्या वर्षी खूप घेतली आणि चांगल्या पद्धतीचा त्यांना त्याला तयार केलेला आहे. तर त्यांच्याशी आपण बातचीत करू. नमस्कार.
नमस्कार.
बरं, काय कसं काय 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 घातलं? अतिशय यंदा चांगल्या पद्धतीचा बैल तयार केला.
घातलं नेहमीचाच घातलाय.
हा, बरं, बगाड कसं काय कोणा होईल काय सांगू शकता का?
नाही नाही.
हा, काय कायला स्वप्न पडतात की ह्या वर्षी आमच्याकडे बगाड आहे, तुम्ही काय सांगू शकता?
देवाच्या नाही सांगू शकत, देवच प्रसाद देणार.
होय.
नाथसाहेब प्रसाद देतील.
ते कोणाच्या हातात नाही?
नाही कोणाच्या.
बरं, आमचे मित्र आहेत त्यांचं मार्गदर्शन घेऊ. यंदा आपलं लाकूड झुपलं नाही, काय कारण खाली?
जुनी बैल खेळलेली त्याच्यामुळे बैल नाही झोपली.
म्हणजे त्रास द्यायला नको जास्त, की आपला हाय माहितीची बैल, ज्यांना नवीन बैल असतील त्यांना आपण ट्रेनिंग देतो. ही मंडळी वयस्कर मंडळी कशा पद्धतीनं बघत आहेत, त्यांना का आयुष्य बैल संगोपनात घालवलेलं आहे आणि आता ही नवीन पिढी कशा पद्धतीनं बैल पळावते ती बघतात बांधाव बसून. ह्या वर्षीचं 2025चं हे शेवटचं लाकूड आपण बघत आहोत. तर नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
संजय कदम.
हां.
बावधन.
शेतकरी संघटना वाई तालुका अध्यक्ष होतो माजी.
बर, आता ह्या वर्षी बैल जास्त प्रमाणात आली, बावधनमध्ये खरेदी झाल्या.
बर.
तर सर्वात एक नंबर किंवा एक 10 बैल सांगा की ती नामांकित आहेत बावधनमध्ये.
10 बैल नाही, 5-25 बैल नामांकित आहेत.
हा, बर, सांगा की म्हणजे टॉपची बैल, सर्व्हिस बैल एक नंबर आहेत, त्यात काय दुमत नाही.
टॉपची बैल आहेत.
पण तरी बी प्रत्येकाची आवड वेगवेगळी असती, कोणाला कशा जातीचा आवडतो, कोणाला कुठल्या कॅटेगरीचा आवडतो सांगू शकत नाही. तर तुम्ही एक दोन बैल असे सांगा की बाबा तुमच्यात बी बैल आहेत. आता तुमच्या दावणीतला कुठला आवडतो तुम्हाला?
बाळू चेअरमनचा एक बैल जोराचा आहे.
कुठला आहे देव बैल, नाव सांगा त्याचं.
नाव नाही सांगता.
बरं, आता तुमच्याकडे पहिली बैल होती, त्याचं नाव, त्याचं एखादा ही सांगा इतिहास एखाद्या बैलाचा.
माझ्याकडे बैल होता. तो बावधन मधल्या बजरंग तरटे म्हणून त्यांच्याकडचा मी बैल घेतला होता.
हा.
तर तो माझ्याकडे 4 वर्ष होता. दरवर्षी तो दुर्वी ओढत होता.
बर.
दरवर्षी.
पण आता काय झालंय, दुर्वी बैल सर्व्हिस वाढतात, पण 11 बैल नसली तर एक बैल दुर्वी ओढू शकत नाही.
नाही ना ओढत.
सर्व्हिस बैल तितक्या ताकदी लावतात तेव्हा गाडा निघतो. तर त्या बैलानं 2-3 वर्ष दुर्वी ओढली.
हो.
बर, मग तो किती वर्ष?
त्याच्या जोडीला दुसरा आमच्याच घरातला बैल होता.
बर.
तोही त्या ताकदीचा होता.
बर, तो कुठल्या जातीचा होता बैल?
तो खिल्लारमध्येच होता.
खिलारमध्ये होता? बर, साधारण किती वर्ष झाले असतील त्याला?
साधारण एक 10 एक वर्ष होऊन गेले.
बर, आता काय आपण एखादी खरेदी करणार आहे का पुढल्या वर्षी एखादा बैल आपल्या?
आता वय झाल्यामुळं माझं काय ते बैलाचं जुळत नाही गणित.
बर, तरी आवड आहे म्हणून आता बैल तुमच्या घरातला.
आवड आहे बैलाची. हा.
बर, चालते. बावधन खिलारला माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. बैल झोपायचं चाललंय. महाराष्ट्रात नामांकित जातीवंत बैल पाहिजे असतील तर 19 तारखेला ह्या येणाऱ्या बावधनची यात्रा आहे. महाराष्ट्रात प्रसिद्ध असणारी सर्वात मोठी आणि सर्वात मोठे बैल पाहिजे असतील तर बावधनची यात्रा सर्वांना 19 तारखेला यायचे बैल बघण्यासाठी. सुंदर, सुरेख, रेखीव आणि देखणी बैल अप्रतिम असं बघाल तर जिकडे तिकडे वावरात बैल असतील. अप्रतिम असं आमचे मित्र प्रसन्ना कदम हे मार्गदर्शन करतायत त्या जो चॅनल आहे त्यांना की कशा पद्धतीने शूटिंग काढलं पाहिजे, त्यांना खूप अनुभव आहे. हां बघा, अप्रतिम असं सुरेख. अप्रतिम असं सुंदर ट्रेनिंग दिलं जाते बघा, लय भारी.
तर हे लाकूड आता बाहेर काढण्याचा प्रयत्न चालला आहे ह्या बैलावर, का तर हे पळावलंय मगाशी 2-3 वेळा ह्या बैलांवर. तर आता जरा मोठी बैल असल्यामुळं तर हे लाकूड झोपायचं चाललेलं आहे. तर बघूया कशा पद्धतीनं ट्रेनिंग दिलं जाते. दम वाढवण्याचा ह्याचं कारण काय असतं की दम वाढला पाहिजे बैलांचा, म्हणून हे लाकूड बरीच युवा मंडळ किंवा सर्व मित्रमंडळी बघायला लाकूड आलेली आहेत. आता बैल मोठी डिपाड आहेत, जरा चांगलं लाकूड पाहिजे. ह्या लाकडावर जास्त प्रमाणात बैल पळणार, पोरं पडणार, त्यासाठी जरा चांगलं संकट लाकूड पाहिजे. त्यासाठी आता ते दुसरं लाकूड आणले, आपण बघू तिथं जाऊन कशा पद्धतीनं लाकूड आहे. हे लाकूड आहे. अरे बाबांनो, पहिल्यांदा वळवून घेताना काढलं पाहिजे. बघा, 10-20 माणसांना लाकूड हलत नाही, प्रयत्न चाललाय. नाही, दोन्ही बी आले, सर्वांचंच आलंय. नाही काढले, त्याचं बी काढले.
अरे घरी जाईल बैल.
अप्रतिम असं बैलांचं संगोपन केलेलं बाळासाहेब चेअरमन त्यांची ही 3 बैल आहेत. ही 3 बैल आणि ती वासरू बाळासाहेब चेअरमन कदम बावधन. आता आपण अशा पद्धतीनं पहिल्यांदा त्यांना ट्रेनिंग दिलं जातं. आता मग अशी बोललो आपण बारकं वासरू का, तर त्याला बी त्या बैलांसारखं ट्रेनिंग दिलं जातं. आणि अशा पद्धतीनं पुढचं भविष्य आहे की पुढल्या वर्षी जरी चावरीत किंवा शेंड्यावर बैल घातला तरी पुढल्या वर्षी तो चौसा सायदाती होणार आहे. तुम्ही बघताय आता कशा पद्धतीनं अप्रतिम असं ट्रेनिंग असं दिलं जातंय.
अप्रतिम अप्रतिम असं बैलांना ट्रेनिंग पहिलं दिलं जातंय. तिथनं सोडू द्या की. सोडा सोडा.
फक्त नावा बैल सोडू नको, हे दोन्ही सोडली तरी चालते.
बैलांना ट्रेनिंग दिलं जाते असं.
हा, त्यो इकडे मोहरा आल्यावर सोड, त्याला पुढे घाल, नाही त्या बैलाला मारल बैल.
अप्रतिम असं बैलांना ट्रेनिंग दिलं जातं प्रत्येक प्रत्येक ठिकाणी. यात्रेच्या अगोदर बैलांना सराव कशा पद्धतीने दिला असतो, तर अशा पद्धतीनं सर्विस जी बैलप्रेमी ते चांगल्या पद्धतीने त्यांची काळजी घेतात, निगा राखतात. आणि दुसरी गोष्ट, बैलांचं खाद्य हितनं पुढं म्हणजे आज होळीपासून त्यांना वाळकं खायला टाकते, जास्त रतीब देत नाहीत. त्याचं कारण काय असतं, थोडे दिवस राहिलेले असतात, त्यानंतर बैलांना जास्त रतिबानं उन्हाळा जास्त चालू होतो, त्यामुळं थोडा थोडा रतीब इथं दिला जातो आणि त्यांचं खायचं नियोजन चांगल्या पद्धतीनं होतं. आता ही सर्व्हिस बघा, पळून गेली बैल. शिकवण्याचा प्रयत्न चाललाय चांगल्या पद्धतीनं.